नमस्कार. ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर, तुम्हाला कळतंय? काही गोष्टींचा विचार करा. अंजलीताईंसमोर एकदम सगळ्या गोष्टी यायला नकोत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, म्हणजे? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अंजलीताईंना आपण एक एक गोष्ट सांगूया, कारण राकेश कसा आहे हे आपल्याला माहिती आहे. अंजलीताईंसमोर जर का सगळ्या गोष्टी एकदम उघड्या झाल्या तर अंजलीताईंना खूप मोठा धक्का बसेल आणि तो धक्का त्यांना पचवता येणारच नाही. आणि मी सांगते ना तुम्हाला, तुम्ही प्लीज विचार करा. तेव्हा अर्णव बोलतो, याचा अर्थ काय? तुझं काय म्हणणं आहे? मी काय करावं ते सांग. तेव्हा ईश्वरी म्हणते, तो राकेश वकील नाही हे आपल्याला कळलंय. आता काही झालं तरी सुद्धा लवकरात लवकर आपल्याला हे सर्व सत्य सर्वांसमोर आणलं पाहिजे, नाहीतर सगळं होत्याचं नव्हतं होऊन जाईल. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, तुझी काय इच्छा आहे? मी ताईसमोर काय आणावं? तेव्हा मामा बोलतो, खरं सांगू अर्णव, तर ईश्वरीचं म्हणणं मला सुद्धा पटतंय. आपण आता सगळ्या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तेव्हा ईश्वरी म्हणते, तो राकेश वकील नाही हे आपल्याला माहिती आहे ना, मग हेच सत्य त्याचं ताईंसमोर आलं पाहिजे. आता ते कसं आणायचं ते तुम्ही बघा. मी तुम्हाला सांगायचं काम केलंय, पण राकेशचं हे काळं सत्य सर्वांसमोर आलंच पाहिजे. म्हणजे त्याला घरात तोंड लपवायला जागा मिळाली नाही पाहिजे, अशी त्याची नाचक्की करा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, मिस इंदोर, तू आता काळजीच करू नकोस. तू फक्त सांगितल्या ठिकाणी ताईला घेऊन ये, बाकी सगळं मी हँडल करतो. इकडे अर्णवने आणि मामाने मिळून एका माणसाला हँडल केलेलं असतं. त्याला सांगितलेलं असतं की त्या राकेशजवळ जायचं आणि त्याला बोलायचं की माझी ही केस घे, मी तुम्हाला खूप पैसे देईन, असं वगैरे बोलायचं. तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, ठीक आहे. इकडे ईश्वरी अंजलीला घेऊन त्या ठिकाणी आलेली असते. तेवढ्यात अंजलीची नजर राकेशवरती पडते आणि ती त्याच्याजवळ जाणार. तेवढ्यात ईश्वरी तिचा हात धरत म्हणते, ताई थांबा, कुठेही जायची गरज नाही ताई, प्लीज शांत राहा. तेवढ्यात तिथे एक माणूस येतो आणि तो राकेशला बोलतो, तुम्हीच आहात ना ॲडव्होकेट राकेश? तेव्हा लगेच राकेश बोलतो, कोण ॲडव्होकेट? मी कोणी नाही, मी वकील वगैरे कोणी नाहीये, उगाच काही बोलू नकोस. हे ऐकल्यानंतर अंजलीच्या पायाखालची जमीनच सरकते. अंजली म्हणते, हे सर्व काय आहे? हे असं का बोलतात? हे तर वकील आहेत ना? तेवढ्यात अर्णव आणि मामासुद्धा अंजलीच्या तिथे आलेले असतात. त्यावेळेला लगेच अर्णव अंजलीला बोलतो, ताई, जिजू वकील नाहीत. हे सत्य मला तुला कधीपासून सांगायचं होतं. ते आपल्याला फसवतायत, खरं तर आपल्याशी खोटेपणा करतायत ताई.
तेव्हा लगेच अंजली बोलते, नाही रे, काहीतरी तुम्ही चुकत असाल, ते वकील आहेत. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? ताई प्लीज तू माझ्यावरती विश्वास ठेव, जीजू वकील नाही आहेत आणि खरं सांगायचं तर मला आता हा विषयच समजत नाहीये. तेवढ्यात मात्र तो माणूस राकेशला बोलतो, पैसे देईन मी तुम्हाला खूप, माझी केस लढा. तेव्हा लगेच राकेश बोलतो, पैसे द्यायचे असतील तर द्या, पण केस मात्र लढू शकत नाही, कारण केस लढण्यासाठी मी स्वतः वकीलच नाहीये. तेव्हा मात्र अंजली खूपच घाबरते. अंजली म्हणते, हे सर्व चुकीचं आहे, म्हणजे या माणसाने आपली फसवणूक केली, या माणसाने आपल्याशी का खोटं बोललं? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई हा माणूस कसा आहे हे तुला लवकरच कळेल, पण त्याच्यातलीच ही एक गोष्ट ताई तू एकदम खचायला नकोस म्हणून तुझ्यासमोर अशा गोष्टी आणतोय, आता तूच बघ काय करायचं ते. तेव्हा मात्र अंजली खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अंजली तावातावात घरी आलेली असते आणि ती अर्णव आणि ईश्वरीला बोलते, तुम्हाला जर का हे माहिती होतं तर तुम्ही मला हे सांगायचं होतं ना, तुम्ही माझ्यापासून हे का लपवलत? अरे माझ्यापासून लपवून काही मिळणार नव्हतं तुम्हाला, का असं वागलात, मला उत्तर दे. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, ताई ताई शांत व्हा, आम्हाला जरी ह्या गोष्टी माहिती असल्या तरी तुम्हाला सांगून कसं चालणार होतं? ताई तुमच्या पोटातल्या बाळाचा प्रश्न होता, डॉक्टरांनी सांगितलं होतं तुमची खास काळजी घ्यायला. तेव्हा मात्र लगेच अंजली बोलते, ते काही असलं तरी सुद्धा तुम्ही मला सत्य सांगायला पाहिजे होतं. तेव्हा अर्णव बोलतो, सत्य आता कळलंय ना ताई, आता तू स्वतःला सावरलंयस सुद्धा, मग आता कर ना काय करायचं आहे ते. ताई त्या माणसाला या घरात जागा नाही आहे, खरं तर तो माणूस त्या लायकीचाच नाही. तेव्हा लगेच अंजली बोलते, पण चिंटू, अरे एवढ्याशा गोष्टीवरून मी त्यांना काय बोलू? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, एवढीशी गोष्ट ताई तुला कळते, त्या माणसाने आपली फसवणूक केली, एक नंबरचा खोटारडा निघाला माणूस तो, आणि तू म्हणतेस एवढीशी गोष्ट. तेव्हा लगेच अंजली बोलते, कळतंय मला चिंटू, कळतंय मला, सगळं काही समजतंय, पण अरे हे मला कधी फसवतील असं वाटलं सुद्धा नव्हतं, राजेशकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तेवढ्यात राकेशची तिथे एंट्री झालेली असते आणि राकेश बोलतो, राणी सरकार अहो काय झालं, माझं काही चुकलं का, तुम्ही असं का बोलताय राणी सरकार, बोला ना. तेव्हा मात्र अंजली कसलाही विचार न करता राकेशच्या सटकन अशी कानाखाली मारते. तेव्हा राकेशला खूप चीड आलेली असते, पण राकेश सावरून म्हणतो, राणी सरकार काय झालं, राणी सरकार बोला ना, काय झालंय, राणी सरकार तुम्ही असं का वागताय?
माझं काही चुकलंय का? तेव्हा लगेच अंजली बोलते, लाज नाही वाटत तुम्हाला? का तुम्ही माझी फसवणूक करताय? तुम्हाला माझी फसवणूक करून काय मिळतंय काय? बोला ना, मला खरंच खूप राग आलाय तुमचा. अहो असं का वागताय तुम्ही? तेव्हा लगेच राकेश बोलतो, अहो काय वागलो काय मी? अहो माझी एक केस होती महत्वाची, त्याच्यासाठी मी बाहेर गेलो होतो आणि तुम्ही मात्र माझ्यावरती असे आरोप करताय. तेव्हा लगेच अंजली बोलते, बस करा ते खोटं बोलणं. खरंच त्या खोट्यापणाचा ना मला किळस वाटायला लागलाय. खूप राग आलाय, राग मला. काय करावं ना तेच समजत नाहीये. अहो का असं वागताय तुम्ही? का का असं आगाऊपणा करताय? किती दिवस अजून खोटं बोलणार आहात राकेश? मला उत्तर द्या. तेव्हा लगेच राकेश बोलतो, काय झालं? तुम्ही असं का वागताय? खरंच तुमच्या बोलण्याचा अर्थच मला कळत नाही. प्लीज जरा तरी समजून घ्या. तेव्हा मात्र लगेच राकेश बोलतो, अंजली नक्की काय झालंय सांगशील का? अर्णवने तुझ्या मनात माझ्याबद्दल काही भरवलंय का? अर्णव अरे असं का करतोस? का माझ्या बायकोच्या मनात काही बाई भरवतोस? तेव्हा लगेच अंजली बोलते, अर्णवने माझ्या मनात काही भरवायला मी काही हलक्या कानाची नाहीये. मला सगळं काही समजतं. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं ना तरी सुद्धा राकेश तुम्ही आता जे काही वागताय ते चुकीचं वागताय. अहो स्वतः एक वकील नाही आहात तरी सुद्धा मला सांगताय की तुम्ही वकील आहात. लाज कशी वाटत नाही तुम्हाला? तेव्हा राकेशला धक्काच बसतो. त्याला काय करावं तेच कळत नाही. तो चांगलाच हादरलेला असतो. त्याच वेळेला लगेच राकेश मोठ्याने बोलतो, राणी सरकार अहो काय बोलताय तुम्ही? जरा विचार करून बोला. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय आहे ना राजेश, स्वतःच्या कानाने ऐकलंय तुम्ही वकील नाही आहात ते. अर्णवने नाही मला सांगितलं की ईश्वरीने मला सांगितलं नाही. राजेश एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. कोण समजता कोण हो तुम्ही स्वतःला? लायकी तरी आहे का तुमची माझ्या समोर उभं राहायची? अहो तुमच्यावरती विश्वास ठेवला होता, विश्वास ठेवून तुमच्याशी लग्न केलं आणि तुम्ही मात्र वकील नाही आहात हे सत्य लपवलं. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई कुणास ठाऊक या माणसाने किती सत्य लपवले असणार. ताई या माणसावरती विश्वास ठेवू नकोस, एक नंबरचा नालायक माणूस आहे. तेव्हा लगेच राकेश बोलतो, बस झाला अर्णव, उगाच काही बाई बोलू नकोस आणि माझ्या राणी सरकारांच्या मनात काही भरवू नकोस. त्यावेळेला अंजली बोलते, बस, मला तुमच्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही हा. एक नंबरचे खोटारडे आहात तुम्ही, खोटारडी सगळी. तुमच्यासारख्या माणसांना तर धडा शिकवलाच पाहिजे.
तेव्हा लगेच अंजली बोलते, आवाज खाली, माझ्या भावावरती तर आवाज चढवायचाच नाही आणि त्याने बिचाऱ्याने तर काहीच केलं नाही, आज माझे स्वतःचे डोळे उघडले म्हणून तर तुझ्यासारख्या नराधमाचा खरा चेहरा माझ्या समोर आला. तेव्हा लगेच राकेश बोलतो, नराधम? तुम्ही काय बोलताय राणी सरकार? अहो तुम्ही तर साप मला मनातून काढूनच टाकलं. तेव्हा लगेच अंजली बोलते, खरं तर तुम्ही चुकलायत, तुमच्या या गोष्टींचा त्रास व्हायला लागलाय, आता बस करा, खरंच बस करा या सर्व गोष्टी. तेव्हा लगेच मोठ्यानी अंजली बोलते, आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे राजेश, तुम्ही खोटारडे आहात हे मला कळलं आणि आज मात्र मला तुमची लाज वाटते राजेश, तुमच्यासारख्या माणसाशी माझं लग्न झालं याची मला लाज वाटते. तेव्हा मात्र राकेश मोठ्याने ओरडतो, बस झालं अंजली, अति होतंय आता हे. अंजली तुम्ही असं कसं काय वागू शकता ते मला कळत नाही, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, असा कसा अंजलीताईंनी तुमच्यावरती विश्वास ठेवायचा? अहो तुम्ही एका बायकोपासूनही सत्य लपवलात, अशी काय मजबुरी होती तुमची की तुम्हाला सत्य लपवावं लागलं? तुम्ही सांगू शकला असतात ना, आणि आमच्या ताई अगदी समजूतदार आहेत, त्यांनी तुम्हाला समजून सुद्धा घेतलं असतं. अंजली ताई हो ना? तेव्हा लगेच अंजली बोलते, हो नक्कीच समजून घेतलं असतं, पण हे सर्व करायची गरजच नव्हती. असं का वागलात तुम्ही? राकेश मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही, तुम्ही माझी फसवणूक केलेत हे मात्र नक्की. तेव्हा राकेश बोलतो, असं काय करताय राणी सरकार, समजून घ्या. तेव्हा अर्णव बोलतो, काय समजून घ्यायचं? अरे तुझ्यासारख्या माणसाला या घरात राहू दिलं का तर तू माझ्या ताईचा नवरा आहेस म्हणून. कधीच मी तुझ्या कोणत्याच गोष्टीचा विचार केला नाही. पैसे मागितलेस, पैसे तोंडावर फेकले. मी इथे नसताना माझ्या ताईजवळ ना पैसे काढून घेतलेस आणि आता सुद्धा तू तेच कामं करतोयस. अरे तुझी फुटकी कवडी सुद्धा कमवायची लायकी नाहीये. आत्ताच्या आता तू या घरातून चालता पड. तेव्हा लगेच राकेश बोलतो, अंजली तुझ्या नवऱ्याचा अपमान होतोय आणि तू बघत राहतेस. तेव्हा लगेच अंजली बोलते, पर्यायच नाही माझ्यासमोर. काय आहे ना, तुम्ही जे वागताय ना ते चुकीचं वागताय आणि तुमच्या या गोष्टींना काय करावं ना तेच मला समजत नाहीये. मला खरंच कंटाळा आला राकेश, खरं सांगायचं तर तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. प्लीज तुम्ही इथून निघून गेलात तर बरं होईल. तेव्हा लगेच राकेश बोलतो, बस झालं अंजली, अगं का माझा एवढा अपमान करतेस? एवढं काय चुकीचं वागलो? फक्त मी वकील नाही एवढंच लपवलं ते ना, बाकी सगळ्या गोष्टी तर तुझ्याशी शेअर करत आलोच ना. तेव्हा लगेच अंजली बोलते, पण मला तुमच्याशी आता कुठचाच संबंध ठेवायचा नाही, तू आत्ताच्या आत्ता माझ्या घरातून चालतं पड. हे ऐकल्यानंतर राकेशला खूप मोठा धक्का बसलेला असतो.
त्यावेळेला राकेश बोलतो, अंजली काय बोलतेस तू, कळतंय तुला? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अंजलीने राकेशला घराबाहेर काढलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.